आज रामबाग या ऐतिहासिक ग्राउंडवर मी आहे. या ग्राउंडमध्ये मोठ्या प्रमाणात आता खोदकाम करून नवीन इमारतीचं बांधकाम सुरू होणार होतं, पण स्थानिक या ठिकाणच्या शहराच्या जागरूक नागरिकांनी हे बांधकाम बंद पाडलं. त्यांचं मी निश्चितपणे अभिनंदन करतो आणि त्यांना त्यांचे आभारही व्यक्त करतो. खरं तर हा ऐतिहासिक ग्राउंड आहे. इथून स्पोर्ट ॲक्टिव्हिटी फार मोठ्या प्रमाणात होत असतात आणि इतका सुंदर हा परिसर आहे की पोरांच्या, तरुणांच्या भविष्यासाठी इथे या ग्राउंडची आवश्यकता होती आणि ह्या ग्राउंडला डिस्टर्ब करण्याचं काही कारण नव्हतं. जर जिल्हा परिषदेची इमारत बांधायचीच होती तर तुम्हाला अनेक ठिकाणी जागा आहे आणि वन विभागांनी त्या जागेने संपूर्ण शहर व्यापलं आहे आणि अशा वेळेस पोरांनी कुठे जायचं? इथून दरवर्षी 20-25 मुलं पोलीसमध्ये सिलेक्ट होतात. इथे हॉकीचा ग्राउंड आहे. म्हणजे मला कळत नाही ही कुठला कोणाचं हे सुपीक डोकं आहे की या ठिकाणी इमारत बांधायचा. आम्ही एवढंच सांगतो या ठिकाणी की हा खड्डा खोदतपर्यंत हे दोनही आता शहरातील लोकप्रतिनिधी आहेत, आमदार आहेत, त्यांना समजायला पाहिजे होता. खड्डा खोदतपर्यंत काय झोपले होते का आणि आता खळबळून जागे झालेत लोकांनी आंदोलन केल्यानंतर? आम्ही कलेक्टरला सांगितलं आहे, कोणत्याही परिस्थितीत इथे या ग्राउंडला डिस्टर्ब करू नका. ती इमारत कुठे शिफ्ट करायची आहे, दुसरीकडे बांधा. आणि शेवटचा एक त्यांना सांगितलंय की ग्राउंड आम्हाला लवकरात लवकर बुजवून द्या. जिल्हाधिकाऱ्यांनी ते मान्य केलेलं आहे आणि ग्राउंड आता लेवल करून ते देणार आहेत. त्या ग्राउंडला कुठेही डिस्टर्ब करणार नाहीत असं त्यांनी मला या सगळ्यांच्या भेटल्यानंतर आश्वासन दिलं आहे. मी परत जागरूक नागरिकांना धन्यवाद देतो. नाहीतर कदाचित या शहरातील नागरिकांनी जागरूक नागरिक म्हणून रस्त्यावर उतरले नसते किंवा आंदोलन केलं नसतं तर हा ग्राउंड कायमचा या तरुणांच्या या स्पोर्ट ऍक्टिव्हिटीसाठी असणारा ग्राउंड कायमचा हातातून गेला असता. त्यामुळे त्यांना शुभेच्छा. आणि इथे बिल्डिंग होणार नाही, होणार नाही म्हणजे नाही.
विजू तुम आगे बढ़ो.